दिदू, तुम्ही गुबगुबीत झालाय मी.
हा ना, मला तसंच वाटतंय.
उलट मला अजून हडकुड झाल्यासारखं वाटतं तुम्ही.
नवी साडी घातली, परत गाऊनवर आलो, आता परत एकदा स्वयंपाकाला लागलो.
आता परत साडी घालायची का?
आता माझे मावस बहीण येणार आहे आणि माझ्या मावस नंदुबाई येणार आहे इथं. तर परत एकदा सुरुवात स्वयंपाकाला. तर आता प्रतीक्षा वरणासाठी इथं ती चिरतीये.
कोणी?
हा, आणि मी इथं चपात्या करतीये.
आणि भाजी?
भाजी लगेच करायची.
कोणती?
मटकी.
मटकी?
नाही, शाबू भाजी आहे. त्यांचा उशिराने फोन आला मला की आम्ही येतोय म्हणून. आता जवळजवळ 9:30 वाजत आले इथे, त्याच्यामुळे.
तरी मम्मी, सुकी आहे की मटकी ती करू ना.
हा, सुकी मटकी थोडीशी, वरण भात चपाती आणि शापू भाजी.
मी आता कढई परत धुती.
हा, रक्षाबंधनला आणि दिवाळीला कंटिन्यू दिवसभर पाहुणा असतात. वर्षा आलत्या, सुनीताची मुलं आलती, परत दुसरी मुलगा एक, सुनीताची मुलगा एक, पण त्यांना नाही व्हिडिओ वगैरे काढलेला आवडत म्हणून नाही काढला. अजून नंदाताई यायचे राहिल्या त्याच्या, पण त्यांना उशीर झाला यायला. आणि मी आज दिवसभर मला कविताच्या ह्यांच्या घरी पण नाही जायला झालं. आता उद्या रवी भाऊकडे जाणार मी आणि आईकडे मग बघू उद्या संध्याकाळी.
लेट.
लेट आता. त्यांनाच पुढं पुढं
एकच मिनिट.
बोल थोडं तरी.
मी काय मी काय मी काय.
छकुली आता आली.
चिलक्या या.
अरे बाबा, तुम्ही तिकडं कुठं झाला?
सगळी ये. ये सगळी. माझी बहीण आली, माझा दाजी आल्या इथं, माझ्या नंदुबाई आल्या इथं. पावसामुळे मैत्रिणींना त्यांना एसटीच नाही सापडली, कारण का ती राहायला लय लांब आहे इथं, बारामतीला राहते ती.
लेट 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 आले सगळे.
या.
मला वाटलं शुभ्र आहे.
जाऊ दे आपलं, तू शुभ्रा पाडा.
भरपूर सारे लागले.
मीठ विसरले. आता काय कर, राहिलेल्या वरणात थोडं मीठ टाक आणि गरम कर, म्हणजे ओके विषय होऊन जातो.
अहो, फोडणी दिली आणि बटाटे चिरायला गेली.
माझा होईल. आणि जर तुम्हाला लाईट जर गेली तर तुम्ही आणि भाऊजी असं बसलं तिथं, मी आलेच. माझा
आपलं कोण किती पडत तिकून पाहुणा लागलं की तिकून घेतात.
दाजींचे रक्षाबंधन.
आता चंद्री हॉटेल इथल्या हॉटेल, आपले जेवढे हॉटेल आहेत ना आपली, गावातली दुकानं, कपड्याची दुकानं, सगळ्यांना आपण की गावात नाही ही दुकानाला चांगलं चांगलं वर्षभर एक जग आहे. आपल्या इकडे घ्यायची तर बाकीचे चार आणि पाच घ्यायची.
अगं त्या आजी आंघोळ करतात.
पण आपण असं टिकले, अण्णा म्हणतात आपण पाणी दिले, अण्णा म्हणतात पाण्याची एक दिवस बी गैरसोय होऊ नाही.
आम्ही ते भाजीला बी मिसळून जातो.
किती तिला म्हणतो माझं चालू जेवढं माझं कर्ज आहे 1200, 1700, 1200 दिले जातात.
दरवर्षी न विसरता राखी बांधणाऱ्या दोन बहिणी म्हणजे नंदाताई आणि सविताताई.
उजनीचं पाणी तुम्हाला माहिती उजनीचं पाणी काय सगळं पत्ता नाही.
नाही.
त्याच्यामुळे तो
आणि इकडं साडी टाक.
म्हणजे पाच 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 सहा हॉटेल झाले. 20 रुपये 40 रुपये असं
तात्यांना देते.
हातात द्या की.
नाही करत. जाऊ दे करतो 200 किती मग 200 जाऊ दे.
राम राम.
आमच्या ताईला कधी बोलाय शिकायच्यात काय माहिती.
माहिती ते पाणी ते वापरत नाही मधनं वापरून.
व्हिडिओ तर सगळं बघतं त्या फक्त. आणि गेल्या वर्षी काय अण्णांमुळं राखी बांधली नव्हती ना, अण्णा वारलं होतं त्यामुळं.
चांगलं
तर आणि एक वर्ष आत्या लागोपाठ 3 वर्ष आम्हाला हीच होतं.
लय वापरत तलब करून जायला आपलं लोक जास्त
काय ग पिल्लू? आणि आता सविता ताई राहिले तर त्या तुम्ही साडी नेसताय ना लगेच.
खराब पाणी
ये बाई.
गाणं पारुसाच आहे परत त्याला बोला.
ते काय होतं?
ए चला आता राखी बांधायची पटकन.
चल लवकर.
पाणी
मी आंघोळ नाही केली.
चल चाल तात्याला बस.
चल, आता मी तिथं खाली त्याला बांधायची माझ्या हाताने राखी.
आता मला त्रास पाणी.
तो म्हणला माझ्या तुझ्या हातात बांधायची राखी.
बस. हा बसा.
कोण बसते? बस बस बस. तू
बस म्हणल्या.
नेनी ए नेनी, याला राखी बांध रे.
टोपी. टोपी.
टोपी द्यावं सरांना.
नेनी बोलू का? राखी बांधाय.
बांधाय बांधाय.
बोलो की.
हा.
बघ आली, बघ आली.
कुठे आहे? बाई, तू नाही म्हणते का नाही? राखी बांधून टाक.
हा हा, चालते राखी बांधायची.
चालते मला.
हा, तू नाही म्हणते ना मग
ए, बांधलं की चल. ए
विषय संपला.
राखी बांध.
राखी बांधून टाक. दरवर्षी बांध.
चल मग राखी बांध.
हा, चल.
चल
ए, चल, आता नको तसं करायचं.
हा, नाही म्हणते राखी.
नाही म्हणते ना मग राखी बांध.
नको र तिच्या मागे लागू.
नाही हो म्हण नाही राखी.
मी काय म्हणतोय,
हा.
कुछ तो गडबड है.
दीदीपेक्षा अन्य आमचा मोठा आहे.
हा.
उंचीने बघा की तुम्ही.
हाय गाण्या मोठा आहे गाणं.
अन्य डॉन मोठा झाला.
हा, नाही काय अडचण आपल्याला तर काय अडचण नाही. चालतं, 7-8 वर्ष फरक झाला.
हा,
7 वर्ष करावं लागणार.
होय का? हा, मग जमतंय, सोपं होतं.
7 वर्ष नाही काय अडचण. ही एक वर्षाने बारक आहे आणि ते अन्य मोठा आहे.
हा हा,
अन्य मोठा आहे का दिदी मोठी?
तेवढी मोठी आहे दोन वर्ष.
अरे दोन नाही बाबा, 5 वर्षांनी मोठी.
मग असं नाही पाच.
त्याला काय चालतं नाही ते चालतंय आपलं चालतं. 7 वर्ष होते मग बघ.
चल.
गण्याला तू आणि त्या अन्यात होतंय का बघ. हा.
पाया पडते मी. हो.
अरे ते अगं ते रुबीचा कंगवा आहे.
नाही, मी दुसरा कंगवा घेतला होता.
असू दे आत्याला माहित नसल.
अगं नाही, तू विचारलं होय. ते केस खाली पडलेली कंगव्याला चिटकली असती.
आता दूध आलंय मैत्रिणींनो, चहा करायचा अजून एकदा झालाय. आमच्या आमच्या प्रतीक्षाला मग लय आयडियाचं कार्ड आहे, डायरेक्ट ह्याच्यातच बस आता.
पण कुणाला लागतंय का मीठ जास्त?
लिंबू पिळ्या जागा येते.
ह्याचा जावाय हो का इथं बसलाय.
मम्मीच्या
आणि ती कोपऱ्यातलं कोण आहे?
थोडा वेळ बंदच ठेवा. <laughs> दाजी किती भारी हसतात इथं.
<laughs> हसाव का नाही वाटतं मला.
सविता ताई रात्री आल्या, काल आल्या इथं, पण ही घरी नव्हतं. काल वाट बघून बघून गेलं 3 वाजता, 3-4 वाजता गेलं. आणि मग रात्री पाऊस आणि ही मग म्हणलं सकाळ बांधा.
सकाळ कसं निवांत असतं फ्रेश.
हा आता मला फक्त रवी भाऊनीच भोवरा राहिलाय बांधायचा.
मग त्यावर काय मारतात?
आता आज जाते की सगळं उराकल्यावरती. <laughs>
निघला का फोटो?
फोटो काढू का? हां ओके काढ.
झालं लक्षात.
नंदाताईची साडी दाखवायची ध्यानच नाही मला.
अरे वा.
ती गडबडीमध्ये सविताताईची साडी दाखवते मैत्रिणींना. असे स्टोन आहे इथं ब्रासोमधली बघू शकता. असं ह्याचं सूत आहे हे असं, हे अशी. सविताताईला ह्यांना कशा अशा साड्या लागतात त्या, त्यामुळं मग मी अशाच आणते. पूर्ण साडीला असं स्टोन आहेत आतमध्ये पण बघू शकता.
टोपी.
धर. आता चिल्लर पार्टीची रक्षाबंधन चालली आहे, मोठ्या मोठ्यांची झाली, चिमुकली राहिलेत आता सगळे. श्रेयाला कुणी राखीच नाही बांधली होय. श्रेया का बरं असे करत असताना त्यांना दिसत नसन राखी बांधायची का दिसत नसन बरं? हे श्रेया,
झालं, टोपी तर बोंबाली खाली.
सरांना लय हसाय आलं.
घाल की.
बघितला व्हिडिओ मी.
हा
गणेशने काय दिलं ते
बघितलं ना, टीव्ही सुद्धा दिलं त्याने. हा
मम्मी 50 रुपयान पटकन.
का
श्रेया मला राखी बांधते, त्यांना द्यायला नको.
ते काय ते गुच्छा द्यायचा कुठे गेला त्यांच्या दुकानात आणलेला, ते मावशीच्या दुकानातच आणलेला इकायला, इकाय फुलता मावशीने ते.
पाणी की 50 रुपये दिले.
तू का नाही कामाला गेला असता तर नसतं का ग 200 रुपये? त्याला मी म्हणलं होतं 15 दिवस माझ्याकडे कामाला ये.
तेवढं किंडर जॉय गावा, तेवढं तिला किंडर जॉय खायला मिळेल.
आता गणाची श्रेयाची रक्षाबंधन आपण बघू हा मैत्रिणींना.
50 रुपये द्यायचे.
बघ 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 ती कसं लेकरू पैसे टाकतंय आणि तू उचालतंय आणि काय बी टाकतंय.
तू माहिती का?
बघ
अयो हो
बघ, कळलं ना माग पाटाव तसंच.
तिच्या हातात बसतंय का बाई काय माहिती ती बसतंय का?
हे बाळा पडशील.
दाखव
हात बारका आहे ना.
बसल्यावर काढायला.
बाई, की असा भाव लागतो,
कर की ठाकूर.
असा लागतो भाव.
बड्डेला जाताना काय ना काय
नाही तर काय काय जण आयत्याच पिठावर गुट्या हाणतात.
बघ बरोबर बसला.
बसलं की
हा, मला एक हातात घड्याळ, एक हातात.
दाखव दे बघा ग बघा,
पण येत ते मोठं इकडं.
हा.
किती सुंदर आणलंय ग माझ्या. काय नाव आहे रे तुझं?
श्लोक.
श्लोकने.
लक्ष्मी
श्रेया बस आता पाटाव.
शिरू बस.
गणेश बस.
ए, पैसे दे ना मम्मी.
हा देते तू बस.
ए गणू बस.
ए,
घाला
ए, दीदी.
तर एकंदरीत अशा पद्धतीने आमच्या श्रेयाची रक्षाबंधन चाललेले आहे.
ती राखीच घेऊन आली ती.
आमच्या प्रतीक्षाची सक्की मावस बहीण आहे बघा ती.
आता तिला हळद कुंकू कसं लावू?
दीदीला आमच्या मावस बहीण पण आहे.
आता तिला हळदी कुंकू कसं लावू? ए टोपी दे की.
यस,
बाबूराव.
किती छान वाटतंय आम्हाला.
कुणी सुद्धा राखी नाही बांधली आम्हाला. बांधा.
बारकी होती ना राखी दिदी, थांबा, बारकी राखी बांधली ना.
छोटी बांधायची
छोटी वाली द्या बरं त्यातली राखी.
त्याच्यातच आहे तर.
नाही, बारकी बारकी बारकी.
दे बाबा. शोध.
अगं बाई, ही कोणाच आहे बाळा?
वैभव वय मोनाचा.
असं कर.
आहे का नाही?
माझा रवी भाऊ न्यूज भाऊ म्हणत असन.
त्यांना बी नाही बांधले अजून.
मला घरनं जायच नाही झालं अजून, मी इथंच अजून आहे.
चिखल लय असेल.
चिखल असून दे, जाते की.
चालत जावं लागेल.
चालत जाईन. थोड्या वेळाने जेवण हे करून तुम्हाला मग पाठवून मग नाही.
आ.
गौरी, आता लगेच जेवलं की पाठवते त्यांना, लगेच चपात्या लाटाय घेणार आहे.
शाळेत होती आता.
मी येते की लगेच मग घ्यायला.
आता का बस पेट्रोल संपवते का गाडीतलं? अजून 3 हेलपट करायचं.
आ.
हे चौघ जण तर एका एका हेलपटीत बसणार नाही तर.
सोहम येतोय ना तिथं मग गौरी जाईन, सोहम येईन आमच्या दोघीला सोडवायला.
छान का मम्मी? आम्ही किती
अरे अरे अरे, सांडलं की खाली ते.
पोरं घेऊन जा, आम्ही दोघे.
पाणी
त्याला काही
ते उभं राहून ओळखत होते.
अ बंद करीन ताय, आवर राखी बांधा.
हा केळी काढ बघ, ती कशी ओवळती,
बसा खाली.
हो, बंद करीन मॅडम.
तिला ताट घेता यायचं नाही बसती. हा
हे रात्यावानी कमर हात देती ती बी.
आणि सरळ बस, तशीच उभा राहते.
ए, 50 रुपये आण ना मम्मी का?
अगं बाय, माझ्याकडं 5 रुपये सुद्धा नाही तर बाय माझ्याकडं.
नाही लागत काय. अरे पैसे नाही लागत, आधी राखी बांधून घे, थांब.
ते नाही, माझ्या अकाउंटला पेमेंट येतं ना सगळं, कॅश कोणीच.
ऑनलाईन सोड मग.
हा हा, ऑनलाईन ऑनलाईन सोडता येईल. आधी राखी बांधून घे.
ऑनलाईन सोडते बाबा, 100 सोडते, काय अडचण नाही.
हा
हा
लगेच सोड.
हा, लगेच सोडलं तिने.
हा, पहिल्यांदा कुंकू लाव.
हा
ह्या इकडे नको असं घ्यायचं, असं लाव.
तिला सांगायला लागतं.
बर, तिच्या मनाने, तिच्या मनाने. हा
हा, ओके.
हो, कसं पण लावलं तिने.
हा, टाका आता तांदूळ.
बरोबरच लागला की.
लगेच करते तात्या चपाती बस.
हा
हा
हे जमा कशी काय आहे?
चारा.
चालती. हा,
अगं तिला वाटलं सुपारीच आहे म्हणून ती करते.
हा.
आता अजून काय राहिलंय बरं?
सगळं त्यातलं झालं का?
गबस ते.
टप्प्या टप्प्याने चाललंय बाबा.
हा, ते टप्प्या टप्प्याने चाललंय.
बघा गाना दादाचा हात कसा राखीने गज भरलाय.
तिला गाठण नाही मारायला येत.
रात्री काल कशी ओवळत होती.
बघ राखीने हात किती गज भरलाय.
बघितलं व्हिडिओ मध्ये उभा राहून फ्रॉक घातली पांढरी आणि
तिला गाठण नाही मारायला.
थांब थांब, मारती मारती मारती, थांब, शिकती ती, थांब.
मस्त
काय मारायला तिला?
चाललंय आमचं, बघू जमलं तर जमलं, पिळं तर घालायचं चालल्यात.
दीदी दीदी गाठण मार तिला, गाठण नाही मारायला येत.
दे दे.
गाठण मार.
कुठे गेली गाठण?
तिला गाठण नाही मारायला येत.
नुसतं कोण आहे
हा, ती नुसतं असं कुठं आली, तिला बांधता येत नाही.
हा,
माझ गोल गोल गोल.
बोल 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 बोल. श्लोक,
कशी बांधायची?
श्लोक, तू मोबाईल
तो बाहेर मामा.
थांब ना, ववळायचंय अजून, पैसे घ्यायचे दादाकडून. तिथं बस.
Happy happy birthday.
खाली बस पिल्लो.
ओवळ ताटानी आता.
हा, उठून उभा राहा.
अगं तिला उठता येत नाही.
बरं, हा राहू दे, बसूनच ओवळ. हा, ओवळ.
इकडे इकडे, ह्याच्याकडे ह्याच्याकडे बघ.
तिला एवढंच ताट दिलतं आम्ही काल, लय छोटं. ती म्हणजे मला मोठं नाही उचलत, मग छोटं दिलत बारक.
आ.
दादा गिफ्ट दे.
पाया पड दादाच्या, दादाच्या पाया पड, दादाच्या पाया पड श्रेया.
दादा गिफ्ट दे.
I I, दादा बी खुश
दादाच्या पाया पड. अयो, दादा तिच्या पाया पड.
झाले बाबा रक्षाबंधन.
होय.
Bye bye
bye bye कर मावलं, मावलं, बाय बाय कर.
Chima, bye bye. Gaura मामी आली ना न्यायला. बसा. अगं bye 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 bye. वरची टाकी भरली आणि खालची टाकी भरली आणि पाणी बदा बदा खाली चालले. पाणी गेलं वड्याला. Bye bye.
जावा जावा, आलो आम्ही.
लोक पॅक पकड तिला.
पकडतोय की नाही काय गौरी चालवती व्यवस्थित.
राखी बिकी बांधून दम बिन लावून.
चला लगेच आता. चल. या जेवण करायला माझ्या मैत्रिणींनो. तर आता वाजले सकाळचे 11:30 वाजले असतील मला वाटतं. आणि आता आम्ही सगळेजण गेले पोहे वगैरे नाश्ता वगैरे करून, कुणी चपाती खाल्ली, कुणी बटाटा खाल्ला, कुणी काय खाल्लं. आता लास्टला मी, सविताताई, प्रिया आणि दीदी राहिली.
ती वाटीत देऊ का डायरेक्ट ताटात?
I I I, सगळी जेवली. बेसन आणि भाकरी बाबा बाबा बाबा, चपातीन लिंबून कांदान, पतीने आमच्या सगळं केलंय.
भाकरी नाही, चपाती आता काय. ती कच्ची मटकी आपली फोडली मग ती फोडलीच म्हणती.
लिंबून चपात्या केल्या मी. दे बाई ताट, हे जेवायला सगळेजण.